स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव, चना मार्केट रेट टुडे, आजचा हरभरा बाजारभाव लाईव्ह. हिंगोली असेल, जळगाव असेल, नागपूर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, हिंगोली असेल, या सर्व ठिकाणचा आजचा लेटेस्ट हरभरा मार्केट रेट, चना मार्केट रेट बघूया कोणत्या मार्केटमध्ये किती बाजारभाव मिळतोय. तर सर्वाधिक चना मार्केट रेट आजच्या मितीला काबुली चण्याला मुंबई या ठिकाणी मिळाला आहे आठ हजार आठशे रुपये. तसेच महाराष्ट्रातील अमळनेर असेल, जळगाव असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणी लोकल असेल, गरडा असेल, बोल्ड असेल, चाफा असेल, या सर्व हरभऱ्याला पन्नास ते सत्तर ऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव मिळत आहे. चला जाणून घेऊया हवी सविस्तरपणे बाजारभाव. मुंबई एकोणावीसशे चार क्विंटल अवकाळी सात हजार नऊशे ते आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर आहे ऐंशी ब्याऐंशी रुपये. मुंबईमध्ये सर्वोत्तम दर आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे मिळत आहे. आवकसुद्धा मुंबईमध्ये चांगल्या प्रकारची आहे. त्यानंतर नागपूर आठशे शहात्तर क्विंटल आवकले पाच हजार शंभर ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर नागपूरमध्ये पाच शंभर ते साठ रुपये आपल्याला पाहायला मिळतात. सरासरी दर एक्कावन्न ते साठ रुपये आहे. अमरावती अमरावतीमध्ये एकतीसशे सत्तेचाळीस एवढी आवक आलेली आहे. पाच हजार चारशे ते पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये चोपन्न ते सत्तावन्न रुपये आहे. अमळनेर तेराशे क्विंटल बाजारभाव या ठिकाणी आहे. बा सहा हजार दोनशे ते सहा हजार चारशे तेराशे क्विंटलची आवक आपल्याला काबुली चणा असेल, लोकल चणा असेल याची अमळनेर म्हणजे जळगावमधील महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. त्यानंतर मलकापूर नऊशे पंचावन्न क्विंटल आवकले पाच हजार ते सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर जो आहे पन्नास ते एकसष्ट बासष्ट रुपये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, पुणे आठ हजार दोनशे आठ हजार दोनशे, बार्शी पाच हजार सातशे, चाळीसगाव पाच चारशे पन्नास, हिंगोली पाच हजार सहाशे, कारंजा पाच सातशे, करमाळा पाच पाचशे ऐंशी, अमळनेर पाच हजार चारशे, मलकापूर पाच हजार सातशे, तसेच उमरेड पाच हजार सहाशे, अकोला पाच नऊशे, अमरावती पाच हजार सहाशे, लोकल हरभरा परभणी पाच सहाशे पंचवीस, मुंबई आठ हजार आठशे रुपये, मूर्तिजापूर पाच हजार आठशे, उमरेड डाकी पाच हजार सहाशे, अकोला पाच आठशे चाळीस, जामखेड पाच पाचशे, लोकल हरभरा मूर्तिजापूर पाच आठशे, मेहकर पाच सहाशे पस्तीस, नांदगाव पाच चारशे एक्क्याऐंशी रुपये, वैजापूर शिरूर पाच पाचशे, परांडा सहा हजार, लोकल हरभरा शिरूर दोन नंबर क्वालिटी पाच हजार आठशे, औरंगाबाद औरत शहाजारी पाच हजार सातशे, तेल्हारा पाच आठशे चाळीस, जिंतूर पाच पाचशे नव्वद, बीड पाच पाचशे, भंडारा पाच पाचशे, तुळजापूर पाच पाचशे, काट्या हरभरा तसेच काबुली हरभरासुद्धा याच रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील लेटेस्ट सोयाबीन मार्केट, तूर मार्केट, हरभरा मार्केट, कापूस मार्केटचे लेटेस्ट व्हिडिओ बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. माहिती आवडल्यास कमेंटमध्ये सांगा की आपण कोणत्या ठिकाणाहून आमचा बाजारभावाचा व्हिडिओ बघत आहात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.